नमस्कार लाडक्या बहिणींनो, बातमी पाहिली असेल. ही बातमी तुमच्यासाठी आनंदाची आहे. आनंद आनंद आनंद, यापेक्षा जास्त मी काहीच बोलू शकत नाही, कारण यासमोर जे आहे सरकारलाही झुकावं लागलं अशा आमच्या लाडक्या माता भगिनी आहेत. काय प्रकरण आहे, या सगळ्या प्रकरणाचा काय खुलासा आहे, मी आज आपल्याला करणार आहे. लाडक्या बहिणींनो, आपलं हक्काचं एकमेव चॅनल जिथे फक्त आपल्याला लाडक्या बहिणींसाठीच मार्गदर्शन मिळतं, त्याला आजच सबस्क्राईब करा एम एक्स मराठी आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. लाडक्या बहिणींनो, इतके दिवस झालं किती त्रा-, त्रास जे आहे लाडक्या बहिणींना होत होता. प्रत्येक गोष्टीमध्ये जे आहे फॉर्ममध्ये चूक काढणं, हप्ता न येणं, प्रत्येक गोष्टी जे आहे सरकार आता काटेकोरपणे करत होतं. जर तुमचे हेच निर्बंध होते तर सुरुवातीला का नाही केले? मग आताच तुम्हाला ल-, लाडक्या बहिणींना पैसे देऊन काय करायचे होते? मग अशी जी आहे प्रश्न लाडक्या बहिणींचे उपस्थित होऊ लागले. आता एक आनंदाची बातमी जी आहे आपल्यासमोर आली आहे. त्यासोबतच मी आनंदाची दुसरी एक बातमी देणार आहे, ज्यामध्ये लाडक्या बहिणीचा जूनचा उर्वरित आणि जुलैचा हप्ता कधी येणार आहे ह्याची फिक्स डेट जी आहे आज आपल्याकडे आली आहे. दोन्ही बातम्या मी आज जे आहे आपल्याला आनंदाच्या, अ, एका भरात देणार आहे, कारण प्रत्येक लाडक्या बहिणीला हा आनंदाचा क्षण आहे, त्याचं कारण हे तसंच आहे. चला सुरुवात करूया. बघा, आनंद आनंद आनंद, हे आनंद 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 काय आहे? तर लाडक्या बहिणीसमोर सरकार झुकलं. कसं झुकलं बघा, आज रोजी, आज तारीख किती आहे? आज तेवीस तारखेसमोर जे आहे किमान दहा लाखाच्या जवळपास सरकारने फॉर्म अपात्र केलेले होते आणि सरकारचं माइंडसेट काय चालत होतं, डोक्यात काय विचार होते काय माहीत. मात्र एक गोष्ट नक्कीच लक्षात आली की स्थानिक स्वराज्य संस्था, ठीक आहे, स्थानिक स्वराज्य संस्था हे काय असतं, तर काही लाडक्या बहिणींनी विचारलं तर मग त्यांना सांगतो मी आपल्या सो-, सोप्या भाषेत नगरसेवकचे इलेक्शन, महानगरपालिकेचे पालिकेचे इलेक्शन, जिल्हा परिषदचे इलेक्शन याला स्थानिक स्वराज्य संस्था म्हणतात. बँकाचे इलेक्शन. आता मात्र हे इलेक्शन दोन ते तीन महिन्यात लागणार आहेत. आता परत लाडक्या बहिणीची गरज पडणार आहे. मग आता मात्र लाडक्या बहीण इतक्या चिडलेल्या होत्या, कारण एकतर फॉर्म अपात्र आहेत का पात्र हे माहीत नाही, वरून तुम्ही नवीन नोंदणी घेत नाही तर, आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही काही काही लाडक्या बहिणींना जूनचाच हप्ता दिला नाही आणि चाललात तुम्ही छाननी करायला. मग हा संताप जे आहे लाडक्या बहिणीचा, जन आक्रोश जे आहे तर हे समोर यायला हळूहळू लागलं आणि सरकारला लक्षात आलं की लाडक्या बहीण जर नाराज झाल्या तर काय होऊ शकतं. एकट्या लाडक्या बहिणी काय करू शकतात, तर त्यांना आज कळालं होतं की एकट्या लाडक्या बहीण ज्या आहेत, अ, पूर्ण तुम्हाला इलेक्शन जिंकून देऊ शकतात, एकट्या लाडक्या बहीण तुम्हाला जे आहे सत्तेत बसवू शकतात, तर ह्याच लाडक्या बहीण तुम्हाला सत्तेतूनही पाडू शकतात.
हे त्यांना पूर्ण समजलं. म्हणून आता सरकारने जे आहे छाननी प्रक्रिया थांबवली आहे. आता बघा, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हं, लाडक्या बहिणींसमोर जे आहे सरकार झुकलं, बिलकुलच झुकलं. सरकारला जे आहे छाननी प्रक्रिया जे रोज अ, छाननीचे आपल्याला अपडेट येत होते की या जिल्ह्यात इतके फॉर्म अपात्र, त्या जिल्ह्यात तितके फॉर्म अपात्र, अ, नांदेडमध्ये इतके झाले, जा जालन्यामध्ये सत्तावन्न हजार, यवतमाळमध्ये सत्तावीस हजार, अ, नागपूरमध्ये अठ्ठावीस हजार, कुठे बत्तीस हजार, हे जे येत होते हे सगळं काय बंद झाले आहे. आता जे आहे आता या गोष्टीला काही अर्थ नाही, हे पूर्णपणे बंद झालं. कारण काय? कारण लाडक्या बहीण चिडल्या. आता चिडल्या म्हणजे कशामुळे चिडल्या? ठीक आहे, तुम्ही ज्यांना अ, कायद्यात बसत नाही त्यांना तुम्ही करू शकता काय अ, करायचं ते तुमच्या हिशोबाने, पण तुम्ही साधा जूनचा हप्ता देत नाही, रेग्युलर हप्ता जुलैचा येत नाही, मग प्रत्येक गोष्टीला जे आहे लाडक्या बहीण कशा काय तुम्हाला सहन करतील? आणि दुसरी गोष्ट, आता तुम्ही अ, अ, असं दाखवत आहेत की ही योजना तुमच्या डोईजड चालली, म्हणजे इतके दिवस तुम्हाला लाडक्या बहिणी फक्त इलेक्शन पुरत्या होत्या ना, आता डोईजड चालल्यासारखं दाखवत असल्यामुळे लाडक्या बहीण आता फार अ, अ, चिडल्या आहेत असं त्यांच्या लक्षात आल्याने जे आहे हा आपला पूर्ण जे आहे सगळी स्थगिती थांबून त्यांनी नवीन प- प्रकरणाला सुरुवात केली आहे. आता बघा, जुलैचा लाभ जे आहे कधीपर्यंत येणार आहे. आता इथे जुलै लिहिलं आहे, पण मी आता जूनची बातमी देत आहे, जून आणि जुलैची, कारण त्या लाडक्या बहीण परत नाराज होत्या, अहो आम्हाला जूनचाच हप्ता नाही आला, जुलैचा काय सांगता. हो, तुमच्यासाठी पण जून आणि जुलै एकत्रितपणे जून आणि जुलै तुम्हाला तीन हजार रुपये आणि मात्र जुलैच्या हप्त्यावाल्याला फक्त दीड हजार रुपये. मग हे कधी येणार आहे? तर ह्याची डेट आली पाच तारीख ऑगस्टची शेवट असेल, सुरुवात होईल अठ्ठावीस तारखेपासून, अठ्ठावीस ते एकोणतीस तारखेपासून सुरुवात होईल आणि एंड होईल ऑगस्टच्या पाच तारखेला. म्हणजेच तुम्हाला ऑगस्टच्या पाच तारखेच्या आतमध्ये सर्व पैसे भेटतील, तीन हजार वाल्यांना सुद्धा आणि बाकीचे जे आहेत, अ, जुलैच्या हप्त्यावाल्याला रेग्युलरचे तेरावा. म्हणजे आता आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवा, अकरावा हप्ता भेटला त्यांना बारावा प्लस तेरावा हप्ता भेटणार आहे आणि ज्यांना बारावा भेटला त्यांना फक्त तेरावा भेटणार आहे. आणि आता हे सगळे एका मुख्य धारेत आणणार आहेत. म्हणजेच आता तीन हजार प्लस दीड हजार जे आहे अशी वर्गवारी चालू होणार आहे. आता बघा, आज रोजीपर्यंत दहा लाख फॉर्म जे आहेत अपात्र केले आहेत. मामूली नाही, किमान दहा लाख फॉर्म अपात्र केल्याची बातमी जी आहे वृत्तवाहिनीनं दिलेली आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकता, जर अडीच ला अडीच कोटी लाडक्या बहीण होत्या तर त्याच्यातून दोन पॉईंट चारच राहिले आता, म्हणजे एक एक मिलियन म्हणजे दहा लाख फॉर्म अपात्र झाले. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा लाडक्या बहिणींनो, ही एक सरकार अ, जे आहे आता अ, अपात्रतेची प्रोसेस सध्या थांबू शकतं, पण भविष्यात कधीही चालू करू शकतं. आता इलेक्शन आहे तर म्हणून थांबू शकतं, मात्र इलेक्शन झाल्यावर परत चालू करू शकतं. त्याच्यामुळे जे कायद्यात तेच फायद्यात, जे कायद्यात नाही ते तोट्यातच आहेत, एवढं गोष्ट लक्षात ठेवा. आपल्याला एक्स्ट्राचे कायदे कोणतेच सरकारनं लावले नाही आहेत, जे पहिले जे मुख्य कायदे होते तेच कायदे आहेत. बाकी त्या कायद्याला उल्लंघन करून ज्यांनी फॉर्म भरला त्यांच्यासाठी धोका होता. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींना घाबरायची गरज नाही.
दोन गोष्टी, एक तर तुमच्या प्रयत्नांना यश आलं, छाननी प्रक्रिया थांबून जे आहे आता लाडक्या बहिणीचा फटका बसू शकतो इलेक्शनला, म्हणून सरकारने आता लाडक्या बहिणींना जे आहे छाननी प्रक्रियेतून मुक्त केलं आहे. म्हणजे ज्यांचे ज्यांचे फॉर्म अपात्र झाले त्यांना मुक्त नाही केलं, त्यांचे फॉर्म अपात्रच राहतील, पण आता इथून पुढची चेकिंग जी आहे थांबवून टाकली. दुसरी गोष्ट, बारावा प्लस तेरावा हप्ता सोबत येईल आणि तोही पाच ऑगस्टच्या आधी. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जे आहे लाडक्या बहिणींनो, तुमचा फॉर्म अपात्र असेल तर तुम्ही स्वतः चेक करा. तुमचं जर काही प्रमाणपत्र उत्पन्न जास्त होत असेल तर मात्र चेक करा, कारण कसं आहे आज ना उद्या ही प्रोसेस चालूच होणार आहे. मात्र ठीक आहे, आजपर्यंत लाभ घेतला, आता तुम्ही स्वतःही बाजूला झालं पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. कारण ग- गावखेड्यातल्या गरीब महिलांपर्यंत ही योजना पोहोचली पाहिजे. कारण तुम्ही जर पैसे असू असून सुद्धा जर अशा फायदा घेत असाल तर हे काही मला योग्य वाटत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काल बऱ्याच लाडक्या बहिणींनी प्रश्न उपस्थित केलेले होते. मी सगळं सविस्तर समजून सांगूनही लाडक्या बहिणींना प्रश्न उपस्थित झालेले होते की हे फॅमिलीमधलं जे आहे एका घरात तीन महिला, मग भेटेल का नाही भेटेल, तर त्या लाडक्या बहिणींसाठी कमेंट करून सांगा, तुमच्यासाठी स्पेशल परत एक व्हिडिओ बनवतो आणि तुमच्या प्रश्नाचे उत्तर देईल. मात्र व्हिडिओला नक्की लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.